वायर कट झाली होती का? बघा गाईस, वायर कट झाली होती तिथे. कर, अरे गुटखा खातोयस?
पान खाते, बघू शकता.
दाखव. मग दहावीला असून पान खातोस?
मुलांचं नाव टाकून मुलींचा नंबर असतो हा, प्लीज.
आणि हा तर नीच आहे, सापाला बघितला आणि ह्याला बघितलं ना, पहिला सापाला सोडून ह्याला मारावं लागेल. नमस्कार मित्रांनो, मी swarthivlogs. First of all I am so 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 sorry guys, कारण मी 10 दिवस ब्लॉग नाही बनवू शकलो काही कारणामुळे. कारण मी तुम्हाला बोललो होतो की भाई माझी काकी ऑफ झाली आहे, तर त्यासाठी मला ते बारावं वगैरे करायचं असतं, ते सगळं गावी करायचं असतं ना, आमच्या मूळ गावी करायचं असतं. तर आम्ही कोल्हापूरला गेलो होतो तिथे. तर आता मला पण जावं लागलं होतं 10 दिवसाची सुट्टी, कारण बाराव्याच्या आधी पण काही विधी होत्या त्या पूर्ण करायच्या होत्या, म्हणून आम्हाला सगळ्यांनाच जावं लागलं. ऑल फॅमिली आमची गेली होती गाईज. तर मला जाणं भाग होतं. पप्पाला मी बोललो की माझं येणं गरजेचं आहे का? पप्पा बोलले हां, कारण आपल्या घरी झालं आहे ते, तर तुला यावंच लागेल ते. म्हणून मला गावी जावं लागलं होतं म्हणून. आणि तिथं पण ब्लॉग मी नाही कंटिन्यू करू शकलो, कारण तिथे बरोबर नाही वाटत नाही का, काय झालं आहे काय. जर मी ब्लॉग कंटिन्यू केला असता तर मला ओरडले असते, बोलले असते काय प्रसंग आहे, काय करतोय तू म्हणून. कारण मला मजबूरन नाही कंटिन्यू करावं लागलं तिकडे आणि बरोबर पण नाही वाटत नाही का म्हणून. तर म्हणून मी ब्लॉग पेंडिंग होते माझे, बट याच्या पुढे ब्लॉग पेंडिंग नाही राहणार, रोज ब्लॉग येणार, आता थांबायचं नाही. एनिवेज सुरू करूया आजचा दिवस आपला. गाईज काल मी सकाळी एकटाच आलो गावावरून, मम्मी पप्पा नव्हते आले होते. मम्मी पप्पा बोलले की मी पुढच्या दिवशी येते, म्हणजे दुसऱ्या दिवशी येते, तू जा पुढे. तर मी येऊन बघतो काय भाई, वायफाय माझा खराब झालाय, म्हणजे खराब झाला ॲट the sense नेटवर्कच पकडत नाही, वायफाय चालत नाही आहे. येऊन बघतो, एवढं फ्रस्ट्रेट झालो होतो. तर गाईज मी काल फोन केला दादांना, जे माझे वायफायचे आहेत ते, त्यांना फोन केला, ज्यांनी वायफाय लावला. ते बोलले की बघतो मी येतो संध्याकाळपर्यंत. तर त्यांना टाईम नव्हता, ते बोलले संध्याकाळपर्यंत येतो. तर मी संध्याकाळी बाहेर गेलो होतो मित्राला भेटायला. ते येऊन गेले, माझ्या घराला टाळं होतं. तर ते बोलले की मी घराच्या बाहेर थांबलो आहे, तू आला नाही, तू कुठे आहेस वगैरे वगैरे. तर मी बोललो की मी दादा बाहेर गेलो आहे, तर एक काम करा तुम्ही तिकडनं जिकडनं तुमची मेन लाईन आहे तिकडनं तुम्ही कनेक्शन बघा काय असेल तर, नसेल तर मग एक काम करा, बघतो मी उद्या सकाळीच या. मग आज सकाळी ते आले. हे बघा पूर्ण पसारा मांडला आहे बघा, टेबल काढलं आहे, इथं माझं कनेक्शन आहे, हे बघा हे माझं वायफायचं कनेक्शन आहे इथे. तर आणि ही पूर्ण इकडनं पूर्ण वायर अशी गेलेली आहे, इकडनं पूर्ण डायरेक्ट वरती आमच्या बिल्डिंगची जी टॅरेस आहे तिथे पूर्ण वायर गेलेली आहे वरतीपर्यंत. तर इथं तर काय प्रॉब्लेम नाही दाखवला दादाला. दादा बोलले मी टॅरेसवर जाऊन बघतो.
कसं काय आहे ते. मग बघायला गेले ते टॅरेसवरती. तर फटाफट आपण पण जाऊया टॅरेसवरती, बघूया काय शॉर्टेज आहे, वायर कट झाली आहे का बघूया आपण तिथे. कारण वायर कट झाली असेल तरी पण नाही होणार ना, नेटवर्क येणार नाही. बघू काय झालंय तिकडे, गेल्यावरतीच कळेल.
गाईज, आता मी टेरेसवर आलो आहे वायफायचं काम करायला. डायरेक्ट कनेक्शन माझ्या घरातून ते वरती टेरेसवरती आहे ना, तर दादा काम करतात तिकडे. पूर्ण ते कनेक्शन तिथून ते डायरेक्ट खालतीपर्यंत आहे. तर मग तिथं बघतायत काय प्रॉब्लेम आहे त्या वायरमध्ये. वायर कट झाली होती का?
हो.
बघा गाईज, वायर कट झाली होती तिथे, म्हणून तर कनेक्शन भेटतच नव्हतं. काल रात्रीपासून मी ट्राय करतोय की भाई वायफाय का चालत नाही, तर इथं मेन प्रॉब्लेम होता बघा. आणि हे बघा, इथे मेन सगळं कनेक्शन असतं सगळ्यांचं. बघा, सगळ्यांचं कनेक्शन वायफायचं आमच्या बिल्डिंगचं, फक्त आमच्या बिल्डिंगचं हे फक्त पूर्ण कनेक्शन असतं आमचं पूर्ण. जेवढे पण वायफाय सगळे वायर आहेत बघा, ते तिथून पूर्ण कनेक्ट होऊन इथं जॉईंट होतात सगळे, नाही का. इथं काय प्रॉब्लेम झाला ना मग सगळ्यांचे वायफाय बंद होणार, असं सीन आहे. गाईज बघा, ही जी वायर आहे ती डायरेक्ट माझ्या जाते खालती घरी डायरेक्ट जाते. तर आणि तिथं काका ना काम करतात, तर ते काका काय बोलले की भाई वायर धरून ठेव ना, तर ही जी वायर तू जर तिथून सुटली तर डायरेक्ट खालती जाईल, मग असं पुन्हा मग खालतून वरती आणावी लागेल वायरला, मग ते पुन्हा कष्ट करावे लागतील हे सगळे. तर म्हणून काका बोलले की तिकडून माझ्याकडून सुटली ना तर डायरेक्ट खालती जाईल वायर, म्हणून धरून ठेवली नाही का वायरला. गाईज, thank God wifi चालू झाला भाई. खूप वैतागलो होतो कालपासून, thank God चालू झाला. गाईज, मम्मी पप्पा गावावरून आज आले सकाळी आणि पसारा बघा इथल्या इथंच ठेवून गेले, कारण ते सकाळी 4 वाजता आले आणि मम्मीला डायरेक्ट 6 वाजता कामावर जायचं होतं, म्हणजे निघायचं होतं इकडनं. तुम्हाला तर माहिती आहे इकडनं चेंबूरला जायला किती टाईम लागतो. मम्मीचा जॉब चेंबूरलाच आहे आणि पप्पाची ऑटो रिक्षा पण तिथेच चेंबूरला आहे, मग तिथेच भाडे मारतात ते. म्हणून आले, झोपले पण नाहीत, आले तसेच आंघोळ बिंघोळ केली ना, मम्मीने जेवण वगैरे बनवलं आणि निघून गेले भाई. बघा भाई, एवढं एवढं कष्ट, एवढं कष्ट, काय बोलायचं. एनिवेज गाईज, आता फटाफट ब्रश वगैरे करू, अजून नाश्ता करू. म्हणजे काय बनवले, भाजी चपाती, कुठली भाजी बनवली ते बघू, खाऊ. अजून आंघोळ करून आपल्याला चेंबूरला सुद्धा जायचं आहे, कारण व्हिडिओ बनवायला जायचं आहे. खूप खाडे झालेत भाई. धम्मा पण गावावरून कधीच आलाय आणि अभिषेक पण आलाय, तर आज व्हिडिओ बनवायचा योग आलाय, तर आजपासून व्हिडिओ चालू करू. तिथे पण थांबायचं नाही आणि व्लॉगमध्ये पण थांबायचं नाही. गाईज, आज नाश्ता बघा काय आहे, म्हणजे दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता हेच असतं आमचं. म्हणजे नेहमी भाजी असती, आज पिठी आहे. मम्मी घाईघाईत पिठी बनवून गेली आहे आणि चपाती आणि सुख. गाईज, कमेंटमध्ये सांगा नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला पिठी कोणी कोणी खाल्ली आहे, कारण पिठी आणि चपाती खूप भारी लागते भाई.
ज्यांनी खाली असेल गावाकडचे मोस्टली भाई, आणि मराठी पब्लिक तर माहितीच आहे सगळ्यांना पिठी काय असते, लय भारी वाटते. फटाफट खाऊ. गाईज नाश्ता विष्टा झालाय, रेडी पण झालोय मस्तपैकी आंघोळ करून. आता जाऊ आपण चेंबूरला भाई, व्हिडिओ बनवू, ब्लॉग पण बनवू, थांबायचं नाही. गाईज पोहोचलोय लोकेशनवरती. हे बघा पोरं, हा पोरगा नवीन आहे, म्हणजे हाय जुनाच आहे ना, एका व्हिडिओमध्ये दिसला होता, बट कधी कधी येतो तो. आणि हे बघा, हे बघा पोर्शे.
तुम्हाला काहीतरी दाखवतो, पार्टी बघा पॉर्शी आहे.
आता तो ना काय करायला माहिती आहे का, येईल खालती आणि घेऊन जाईल आतमध्ये.
आता
ते त्याच्या गाडीला नजर लागल म्हणून तो नाही का घपकत आतमध्ये नेतो. <laughs> गाईज आता व्हिडिओ बनवू, थोडेफार आहेत व्हिडिओ त्यांचे पण, माझे पण थोडेफार आहेत. अंधार व्हायच्या पहिला बनवून घेऊ व्हिडिओ. तू कितवीला आहे रे?
दहावीला.
दहावीला आहेस आणि गुटखा खातोयस?
गुटखा कडे खाते, पान खाते.
ई कर, ई कर. अरे गुटखा खातोयस,
पान खाते, बघू शकतात.
दाखव. मग दहावीला असून पान खातोस?
याच्या वयाचा आम्ही होतो ना तेव्हा 5 रुपयाला कुरकुरे खायचो आम्ही लोक.
बघू शकतात.
बघा पान खातो.
ये जो स्टूडेंट है, खाली पढ़ाई करने नहीं जाता है, गुटखा गुटखा खाने जाता है, छोरिया पटाने जाता है.
सर ये पटात आहे.
ये देखा, ये पान है ना.
हा.
किमाम पान खातोय? कुठला पान आहे?
हा, खरबुजा.
कुठला पान? खरबुजा पान.
ई उमर में हम गोटिया खेलत हवा, ही पान खाबा.
काय बोलायचं आजकालच्या पोरांना भाई. आम्ही त्या वयात भाई कधी सुटतोय आणि कधी आमच्या एरियाच्या त्या ग्राउंड आहे भरणी तिथे जातोय खेळायला, असं झालं होतं. आणि आम्हाला हे माहिती पण नव्हतं तेव्हा ना 2 रुपयाचा पोटला भेटायचा पाणी प्यायचा.
5 रुपयावाला कुरकुरे.
आता बी भेटतो.
ते आता भेटतो का नाही माहीत नाही, कुठे कुठे भेटत असेल, पण त्या टायमाला आम्ही भेटायचो आणि नळाला तोंड लावून पाणी प्यायचो. आणि आत्ताची मुलं बघा सिगरेटी पितायत, गुटखा खातायत, पान खातायत, काय करतायत. हा पण तसाच आहे, हा पण मोठा नाही झालाय. इकडे इकडे इकडे, आपण काय मोठा नाही झालाय. पोरीच्या मागे नुसतं त्याला त्याचा गो
येडं झालंय ते. तो लिंगेसन बनलाय, लिंगेसन.
<laughs>
स्ट्रक्चर इथं बनवूया.
झालं, बघितलं, पोरीशी बोलणं चालू झालं.
अरे पोर काय दिसतो का?
अरे काय माहिती नंबर पोराच्या नावाने सेव्ह केला असेल नाव.
हे भाई, हे सगळं असे स्कॅम करतात हा. आई बाबांना रिक्वेस्ट आहे, पोरांचा फोन चेक करा. मुलांचं नाव टाकून मुलींचा नंबर असतो हा, प्लीज.
आणि हा तर नीच आहे, सापाला बघितलं आणि ह्याला बघितलं ना, पहिला सापाला सोडून ह्याला मारावं लागेल.
एवढं पण खोटं नव्हतं बोलायचं.
गिरीश का गाना सुनेगा? सुनेगा गिरीश का? दिल ना दिया दिल ना लिया, ले बेटा बोलो ना बोलो क्या किया, ए आके दुनिया, ले बेटा मैं भी अगर प्यार है किया तो क्या किया.
गाई शूट करून झालेलं आहे बघा, रात्र पण झाली आहे भाई. ह्याची एक व्हिडिओ उरली होती ती बनवली, मी पण एक बनवली, धमानी पण एक बनवली आणि ह्याची लास्ट व्हिडिओ बनवली. आणि आता थोडंसं बसू आणि जायचं पण आहे दुसरीकडे. आणि हा बघा पळतोय, व्हिडिओ बनवला बनवला पळतोय. सरक रे धम्मा, हे बघ पळतोय बघ असला बिल्ला.
मला बाहेर जायचंय.
पोरीच्या मागं एडा झालास रे भाई, नाही तर तू पण कामाचा माणूस होतास,
ए बाय.
माहिती का?
ए, पाचशे शिल्प कसला भारी वाटतोय.
कसला सनसेट येतोय
अच्छा हा. हा.
एक दारू, अजून एक मुलगी, याच्या नादाला लागू नका, आयुष्य बर्बाद होईल. म्हणून आम्ही दोघ या दोन गोष्टीपासून लांब आहेत.
इतिहासात पहिल्यांदा. आणि आतिषबाजी व्हायला पाहिजे भाई. हा स्टिंग पाचतोय,
इतिहास नाही, मीच दर टायमाला पाचतोय तो पाच.
हा इतिहास आपणच लिवायचा, कारण हा स्टिंग पाचतोय भाई, हा स्टिंग पाचतोय.
हा हा फक्त ना व्हिडिओ, हे व्हिडिओ काढताना दाखवतो असं तसं नाही का, मी नाही पाजत. जेव्हा ह्याची बारी येते ना तेव्हा हा दाखवतो, हा पाजतो. जेव्हा मी पाजतो ना तेव्हा दाखवत नाही.
गाईज व्हिडिओ वगैरे बनवून झालाय, मजाक मस्ती पण करून झाले. आता जातोय वाशीला, कारण सिद्धांतला पण भेटायचंय. आता इथून शेअरिंग ऑटो करेल, तिथून शेअरिंग ऑटो करून मग जाईन वाशीला. हे असे मित्र असताना नसलेले परवडले.
चल लवडा आता.
किती वाजले आणि किती वाजता आलाय? मला बोलला की भाई 8 वाजता निघ तू, 8:30 पर्यंत पोच वाशीला. आणि आलाय किती वाजता?
अरे ते जरा फॉर्म भरत होतो रे, मी तुला बोललो ना फोनवरती फॉर्म भरतोय अक्षय मी.
9:15ला. 9:15ला आलाय. मग ते मला आधी सांगायचं, आधीच सांगायचं होतं मला ते.
अरे मग मलाच तेव्हा कळालं तर मी काय करू मग आता?
मग ते मला नाही माहिती, मला तेव्हा मेसेज करायला पाहिजे होतं तुला.
हा, मग मला पण काय माहिती लवड्या. अरे मग काय आता मी कसा मेसेज करू मी आतमध्ये?
अरे बोलायला पाहिजे, रुक जा भाई, तू बीच में मत आ, मेरा दुसरा मीटिंग आहे.
हा मग ठीक आहे ना, मग लवड्या मी फोनवर बोललो ना तुला भरतोय म्हणून.
अरे हारच मानत नाही भाई, स्वतःची कबूलच करत नाही.
अरे काय मानत नाही. मग नाहीच आहे माझी चूक तर.
असू नको, दात तोडून टाकेल. आता दंडच आहे तुला, आता नको मस्का मारू आता तुला.
आता दंड ना, आता लंड देतो तुला.
आता दंडच आहे भाई, आता चारायलाच लागणार.
आता
वडापाव खाऊ. गाईस प्लॅन में थोडा चेंज आहे. आता पाणीपुरी खायला आलोय. वडापाव नाही त्याच्याकडे भाई, आणि सॉरी वडापाव आहे पण समोसा पाव नाही, म्हणून माझे मित्र बोलला की आपण पाणीपुरी खाऊ नाही का, तर पाणीपुरी.
ठेवू ना ते.
<laughs>
अरे लवडा कर ना बंद यार ते. 2 मिनिटं टाक.
गाय त्याला स्टोरी टाकायची, याला गाणं भेटत नाही बोलते भाई मला टाक माझं, मला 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 देतोय.
ते बंद कर ना लवडा तुझ्याची गाड.
मी बोललो थांब जरा, करतो करतो.
चुत्यागिरी करतोय लंड पोरगा.
अरे करतो ना, थांब ना जरा 2 मिनिटं.
थांब ना, नको.
गायज भेटून भेटून झालंय,
चार्जिंग नाही रे इथं मोबाईलला. चुत्यागिरी लवडा बंद होईन ते.
भेटून भेटून झालंय, आता चाललंय घरी. त्याच्या फोनमध्ये चार्जिंग नाही, त्याची स्टोरी टाकतो भाई पहिला.
चुत्यागिरी हा ते.
गाईज मित्र पण गेला त्याच्या घरी, लेट झाला होतो खूप. मी पण आलोय पनवेलला, माझ्या घरीच जातोय आता, थोडंसं लांब आहे, चालतोय कारण रिक्षावाले इकडे भाई 12च्या नंतर 30 रुपये घेतात, 15चे 30 करतात, म्हणून भाई चालतच गेलेलं बरं नाही का म्हणून. तर गाईज खूप टाईम झालाय, 12 वाजलेत भाई, 12 वाजलेत. आणि once again so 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 sorry guys, कारण मी एवढ्या दिवस व्लॉग नाही कंटिन्यू करू शकलो, कारण प्रॉब्लेम समजू शकता तुम्ही पण. तर काय विषय नाही, असेच उद्यापासून पण व्लॉग चांगले चांगले येतील. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, खाली हाईपचं बटन आहे, व्हिडिओला हाईप करा भाई, क्लिक करून हाईप करा व्हिडिओला पूर्ण नाही का. मराठी माणसाला सपोर्ट करा गाईस. आणि अजून काय, thanks for watching my vlog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.